नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक विशेष माहिती. अकोलामध्ये आज तूर बाजारभाव 7050 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी 6000 ते 7000 रुपयाचा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये आवक जर बघितली तर घटले तर बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढण्याची शक्यता पांढरी तूर, लाल तूर आणि काळ्या तुरीला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर 70, 71, 72 रुपयापर्यंत सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. सरासरी ॲव्हरेज बाजारभाव तुरीला 6000 ते 7000 रुपयापर्यंत महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे यामध्ये लातूर असेल, उदगीर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल. पहिलं मार्केट जे आहे अकोला 1293 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7050 सर्वाधिक टॉप बाजारभाव 7000 रुपये अकोला तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 70.5 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, अमरावती 1734 क्विंटल अवकल्ले 6200 ते 6790 रुपये प्रति क्विंटलचा टॉप मार्केट रेट अमरावती शहरामध्ये. सरासरी दर अमरावतीमध्ये 67.9 रुपये. कारंजा 815 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6930 रुपये, 69.3 रुपये बाजारभाव कारंजा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर कारंजामध्ये 69.3 रुपये आपल्याला दिसत आहे. लातूर 3964 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 6800 ते 6900 पाहायला मिळतो. दुधनी 671 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर 6000 ते 68.9 रुपये सरासरी दुधनीमध्ये आहे. मलकापूर 1181 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूरमध्ये आहे. सरासरी दर 68-69 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, पैठण 6351, कारंजा 6900, वरुड बाजार राजुरा 6700, देवणी 6500, सोलापूर 6300, लातूर 6800, नांदगाव 6800, दिग्रस 6600, मलकापूर 6800, 6900, जळगाव 6800, 6900, अमळनेर 5800 रुपये, चिखली 5000, 6500 रुपये, दुधनी 6900, त्याचबरोबर सिंधी 6500, नांदुरा 6800, वर्धा 6600, काटोल 6400, त्याचप्रमाणे कळंब 6200 रुपये, वैजापूर 6500, जालना 6700, 6800 रुपये, बीड 6400, 6500, शेवगाव 6200, 6300, औरत शहाजानी 6700, 6800 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.